तर आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांच्या अटकेआधीचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. अटकेआधी हॉटेलमध्ये जेवतानाचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे जे आता समोर आलेलं आहे. वैष्णवीचा सासरा राजेंद्र पहाटे आणि दीर सुशील हगवणे यांना सुद्धा पहाटे चारच्या सुमारास अटक झाली. ही दोन दृश्य सध्या आपण बघतोय. अटकेआधीचा हॉटेलमधला हा व्हिडिओ आहे, एकीकडे आपण पाहतोय तर दुसरीकडे या हॉटेलमधून बाहेर पडतानाची ही दृश्य आहेत सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालेली. तर आतापर्यंत कुणाकुणावर कारवाई झालेली आपण बघतोय. वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांना अटक झाली आहे. सासरा राजेंद्र हगवणे यांना सुद्धा अटक झाली आहे. दीर सुशील हगवणे यांनाही अटक झाली आहे. सासू लता हगवणे यांना सुद्धा अटक झाली आहे. त्याचबरोबर नणंद करिश्मा हगवणेला सुद्धा अटक झालेली आहे. संजय हगवणे जे चुलत सासरे आहेत वैष्णवीचे ते सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहेत. सुनील चांदोरे सुद्धा जो आरोपीचा मित्र आहे ते सुद्धा आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. निलेश चव्हाण कसपटे कुटुंबियांना बंदूक दाखवून धमकावलं, ज्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली त्यांना सुद्धा आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर कशा पद्धतीनं छळ झाला वैष्णवीचा आपण बघतो. चारित्र्यावर संशय घेऊन वैष्णवीला गरोदर असताना सुद्धा नराधम नवऱ्यानं मारहाण केली. शशांक असं त्याचं नाव आहे. जमीन खरेदीसाठी सासऱ्याकडे दोन कोटी रुपये मागितले आणि पैसे दिले नाहीत म्हणून वैष्णवीला वारंवार मारहाण केली. सासरा राजेंद्र हगवणे याच्या संदर्भात सुद्धा लग्न झाल्यापासून सुनेचा किरकोळ कारणावरून छळ करण्याचा गंभीर आरोप आहे. सुनेच्या चारित्र्यावर संशय घेऊन छळ आणि मारहाण त्यानं केलेली आहे. विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा पाहायला सुद्धा आले नाहीत. दोन्ही सुनांचा छळ केला आणि पोलीस तक्रार झाली तेव्हापासून फरार आहे. सासू लता हगवणे लग्नात चांदीची भांडी मागितली ती दिली नाहीत म्हणून राग आला होता. त्याचा राग मनात धरून वैष्णवीचा छळ केला सासूने. सुनेच्या चारित्र्यावर संशय घेऊन शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. वैष्णवीला अनेकदा मारहाण केली, छळ करून माहेरी पाठवलं. नणंद करिश्मा हिचे सुद्धा प्रताप मोठे आहेत. सुनांचे लाड केले की ती बिथरायची, सुनांना साडी घेतली की तिलाही तशीच साडी हवी होती. ती सांगेल तसंच सर्वांनी वागायचा असा तिचा अट्टहास होता. वैष्णवीच्या तोंडावर थुंकून मारहाण करून तिला माहेरी पाठवलं.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुषार, या सगळ्या आता त्यांची जी विकृत मानसिकता आहे ते दाखवणारे सगळे आता बाबी उघड होत आहेत. आता फरार असलेले दोन आरोपी सुद्धा अटकेत आहेत. यापुढे नेमकी काय कारवाई होऊ शकते?
एकंदरीत जर आपण या संपूर्ण प्रकरणामध्ये जर पाहिलं तर आठ दिवसापूर्वी ही धक्कादायक घटना खरं तर भुकुम म्हणजे मुळशी तालुक्यातील भुकुम परिसरामध्ये घडली होती आणि त्यानंतर संपूर्ण या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी जी पथकं रवाना केली होती त्यातून आता राजेंद्र हगवणे असतील आणि त्यांचे जे सुपुत्र आहेत ते खरं तर पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर स्वारगेट या ठिकाणावरून पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. साडेपाच च्या दरम्यान, साडेचार ते साडेपाचच्या दरम्यानमध्ये स्वारगेट या प्रक परिसरातून खरं तर या दोघांना ताब्यात घेतले. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे पोलिसांना ताब्यात येण्याआधी ते मावळ तालुक्यातील एका हॉटेलमध्ये म्हणजे हॉटेल तांबडा पांढरा या ठिकाणी खरं तर ते तिथे पोहोचले होते आणि तिथे त्यांनी खरं तर जेवण केलं होतं.
हम्म
त्यानंतरचा तो जो सी सी टी व्ही आहे तोही खरं तर सर्वांच्या पुढे येताना पाहायला मिळतोय.
हम्म
त्याच ठिकाणी ते वेगवेगळ्या लोकांनाही भेटल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याच आधारे खरं तर पोलिसांनी राजेंद्र हगवणे असतील, त्यानंतर इतर जे त्यांच्या समवेत राजेंद्र हगवणे असतील, सुशील हगवणे असतील यांच्यापर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आल्याचं पाहायला मिळतंय आणि पहाटे पोलिसांनी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना ताब्यात घेतलंय.
हम्म जी तुषार, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आणखी एक महत्त्वाची बातमी या संदर्भात समोर येते, ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आज वैष्णवीच्या आई वडिलांची भेट घेतील अशी शक्यता आहे. अजित पवार कसपटे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. आरोपी राजेंद्र हगवणेची आधीच राष्ट्रवादी पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर सुद्धा कसपटे कुटुंबियांची भेट घेणार आहेत. संजय राऊत, रोहिणी खडसे, सुषमा अंधारे, सचिन आहेर सुद्धा कसपटे कुटुंबियांना भेटणार आहेत. पुन्हा एकदा प्रतिनिधी तुषार झरेकर यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. तुषार, साधारण किती वाजता अजितदादा आणि रुपाली चाकणकर कसपटे कुटुंबियांच्या भेटीसाठी येणार आहेत?
एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर काही वेळापूर्वी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या दुपारी खरं तर कसपटे कुटुंबियांच्या घरी भेट घेणार आहेत.
हम्म
मात्र त्यांच्या ते ज्यावेळेस येणार आहेत त्यानंतर खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार हेही खरं तर कसपटे कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचणार असल्याची माहिती कळतीये. त्यांची वेळ अजून नक्की आलेली नाहीये. मात्र अजित पवारही आजच कसपटे कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि अजित पवार आज कसपटे कुटुंबियांची भे सांत्वनपर भेट घेऊन खरं तर जे कसपटे कुटुंबीय त्यांना एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये दिलासा देताना एकंदरीत पाहायला मिळतील.
हम्म हम्म हम्म.
ही जी संपूर्ण जी केस आहे त्या केसमध्ये अजित पवारांनीही लक्ष दिल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळेच कुठेतरी राजेंद्र हगवणे असतील, त्यानंतर सुशील हगवणे असतील, यांना आता पोलिसांनी जेरबंद केलेलं एकंदरीत पाहायला मिळतंय.
हम्म, अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी तुषार.